Nilima आणि यतीनने मंदिरात लव्ह मॅरेज केलं होतं. तुझे बाबा आपलं लग्न मान्य नाही करणार.
नाही निलिमा, ते थोडे कडक आहेत, पण थोड्याच दिवसात कदाचित ते मान्य करतील पण.
हो, नक्की ऐकतील. जेव्हा नातू किंवा नात झाल्याचं कळेल तेव्हा नक्की ऐकतील.
अ, असंच होऊ दे.
लग्नानंतर दोघं नवरा बायको कामावर जायचे. ऑफिसनंतर दोघं मिळून घरातली कामं पण करायचे. कधी कधी यतीन जेवण बनवायचा तर कधी निलिमा. त्या दोघांचे दिवस मजेत जात होते. पण निलिमाला नेहमी वाटायचं, देवा, यतीनच्या घरच्यांना पण आमचं लग्न पटायला हवं होतं आणि आम्हाला स्वीकारलं असतं तर, देवा. म्हणून ती नेहमी यतीनला विचारायची, अजून तुझ्या बाबांचा फोन नाही आला?
नाही आला आणि कदाचित येणार सुद्धा नाही.
असं नको बोलूस यतीन, एक दिवस नक्की येईल. यतीनला निलिमाला काहीतरी सांगायचं होतं, पण तो सांगू शकत नव्हता. तो सगळं मनातच ठेवत होता. असो, दिवस अगदी भराभर गेले आणि दोन वर्ष उलटून गेली. आज निलिमाला कळलं की ती प्रेग्नंट आहे. यतीन, I am pregnant.
अरे वा, मी सांगू शकत नाही की मी किती खुश आहे. I really love you Nilima.
आणि गेस what, आणि आता तर तू तुझ्या बाबांना सांगितलंस की ते आजोबा बनणार आहेत तर ते नक्की तुला घरी बोलावतील.
नाही निलिमा, तू माझ्या बाबांना नाही ओळखत.
इतकं बोलून उदास होऊन यतीन घराबाहेर निघून गेला. निलिमाला कळत नव्हतं की गडबड काय आहे. यतीनला एकदा तरी आपल्या बाबांशी बोललंच पाहिजे. त्यांना ही गोष्ट सांगितली तरी पाहिजे ना. असो, यतीन त्यांना हे सांगणार नसेल तर मी सांगेन. त्या रात्री निलिमाने यतीनच्या डॉक्युमेंट्सवरून त्याच्या घरचा पत्ता मिळवला. हम्म दुसऱ्या दिवशी सकाळी निलिमा सरळ ठाकूर यशवंत सिंगच्या घरी पोहोचली. यशवंत विला हेच घर आहे वाटतं. निलिमाने बेल वाजवली तर एका बाईने दरवाजा उघडला. काय काम आहे? अ, ठाकूर यशवंतजी? हो, बाबा आत आहेत, तुम्ही या. त्या बाईने ठाकूर यशवंतना बाबा म्हटलं होतं. हे ऐकून निलिमा विचारात पडली. हिने ठाकूरजींना बाबा का म्हटलं असेल? यतीनने तर सांगितलेलं त्याला कोणी बहीण नाहीये, मग ही कोण आहे? कदाचित कोणीतरी नातेवाईक असेल. निलिमा आत गेली आणि यशवंत ठाकूरांची वाट बघू लागली. काही वेळाने यशवंत ठाकूर तिकडे आले.
हा बोला, मीच आहे यशवंत ठाकूर.
अ, मी निलिमा,
निलिमा.
तुमच्या मुलाची बायको.
काय
हां, ते आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं ना.
हे कसं का होऊ शकतं? शारदा,
काय झालं बाबा?
ही माझी सून आहे, माझ्या मुलाची बायको.
काय?
हो, यांच्या लग्नाला सहा वर्ष झाली आहेत.
निलिमाला वाटू लागलं की तिला यतीनने फसवलं आहे. ती रडू लागली. ती तिकडून निघालीच होती की तिचं लक्ष भिंतीवरच्या फोटोकडे गेलं.
हे हे कोण आहेत?
विचित्र बाई आहेस तू. आता तर बोलत होतीस की माझ्या मुलाने तुझ्याशी लग्न केलं आहे आणि आता माझ्या मुलाला ओळखत नाहीयेस. हा माझा मुलगा आहे जतीन.
काय, हा तुमचा मुलगा आहे?
हो.
निलिमाचे अश्रू रागात बदलले आणि ती तिकडून रागात निघून गेली. निलिमा यतीनकडे आली. कोण आहेस तू?
म्हणजे काय मी कोण आहे? मी तुझा नवरा आहे यतीन.
तू तुझं खरं नाव सांग. तू यतीन आहेस, पण यतीन ठाकूर नाही.
निलिमा, काय झालं?
मी आत्ता यशवंत ठाकूरांच्या घरी गेलेले. तू त्यांचा मुलगाच नाहीयेस. खरं खरं सांग, कोण आहेस तू?
मी मी
इतक्या वर्षांपासून माझ्याशी खोटं बोलत होतास. खरं सांग, नक्की कोण आहेस तू?
मी यतीन आहे, पण यतीन ठाकूर नाही. मी माझं खरं नाव सांगणारच होतो.
कोण आहेस तू?
मी एक अनाथ आहे. पंधरा वर्षांपूर्वी यशवंत ठाकूरांनी त्यांचं नाव मला दिलं, म्हणजे माझं आयुष्य नीट जाईल. त्यांनीच माझ्या शिक्षणाचा सगळा खर्च केला होता. ते माझ्यासाठी देव आहेत. हो, मी त्यांचा मुलगा नाहीये. त्यांना फक्त एकच मुलगा आहे, जतीन ठाकूर.
तू ही गोष्ट माझ्यापासून अजूनपर्यंत का लपवून ठेवलीस?
कारण मी यशवंत ठाकूरांना वचन दिलं होतं की मी आयुष्यभर स्वतःला अजिबात अनाथ नाही म्हणणार, आणि या वचनामुळे मी अजूनपर्यंत तुझ्याशी खोटं बोलत होतो. किती वेळा वाटलं की मी तुला खरं सांगेन, पण मला यतीन वचन दे की तू कधी स्वतःला अनाथ नाही म्हणणार. आजपासून मी तुझा बापच आहे. मी वचन देतो.
ही गोष्ट ऐकून निलिमा रडायला लागली आणि तिने यतीनला मिठी मारली. Sorry Yatin, I am sorry. मी तुझ्यावर संशय घेतला. I am very very sorry.
माझ्यावर संशय घेतलास ते ठीक आहे, पण तू यशवंत ठाकूरांच्या सरळ घरी गेलीस त्याचं काय?
हो, आता काय करायचं?
चल.
इकडे यशवंत ठाकूरांच्या घरी भांडण चाललं होतं.
तू दुसरं लग्न का केलंस जतीन? ते पण ही असताना. मी दुसरं लग्न केलेलं नाहीये. खोटं नको बोलूस जतीन.
तेव्हा निलिमा आणि यतीन तिकडे येतात. ते खरं बोलत आहेत. ते माझे मिस्टर नाही आहेत, हे माझे मिस्टर आहेत, यतीन. यतीनला बघून ठाकूर यशवंतांना खूप आनंद झाला.
यतीन,
यतीनने यशवंत ठाकूरांना नमस्कार केला.
खूप आनंदी राहा बाळा, नेहमी सुखात राहा.
यतीनने यशवंत ठाकूरांना सगळं खरं सांगितलं.
त्या दिवशी तुम्हाला दिलेल्या वचनामुळे मी हिला खरं नाही सांगितलं. चांगलं केलंस सुनबाई. तू विचार पण नको करूस की तुझं कुटुंब नाहीये. मी आहे तुझा सासरा, हा तुझा दीर आणि ही तुझी भावजय. कळलं?
हो बाबा.
सुनबाई, हे सगळं ठीक आहे, पण तू इकडे काय कामासाठी आली होतीस ते सांग.
तुम्हाला हे सांगायला की तुम्ही आजोबा होणार आहात.
काय? ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. शारदा, सगळ्यांचं तोंड गोड कर.
सगळे खुश होते. निलिमा गरोदर असल्याच्या बातमीमुळे यतीनची त्यांच्या कुटुंबाशी भेट झाली. कोण म्हणतं नाती फक्त रक्ताची असतात? काही नाती मनाची सुद्धा असतात.